नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये 3 पट फुलणारे नाचणीचे खुसखुशीत आणि कुरकुरीत पापड करणार आहोत आणि तेही अगदी सोप्या पध्दतीने. तुम्ही इथे बघू शकता आपले पापड किती मस्त असे फुलले आहेत आणि अजिबातही तेलकट झालेले नाहीत. खूपच मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत हे पापड झाले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पापड करण्यासाठी इथे मी 1 किलो नाचणी घेतली आहे. बघा, नाचणी कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला अगदी सहज मिळेल. नाचणी ही मोहरीसारखी बारीक आणि लालसर असते. नाचणीमध्ये खूप सारी धूळ असते आणि नाचणी आपल्याला 3 ते 4 वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण तुम्ही इथे बघू शकता नाचणीचं किती घाण पाणी निघत आहे. तुम्ही जर मॉलमधून नाचणी घेतली ना तर ती तुम्हाला अगदी स्वच्छ मिळेल, पण साध्या किराणा दुकानामधून जर तुम्ही नाचणी घेतली तर ती नाचणी 3 ते 4 वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यावी लागते. बघा नाचणीचं किती घाण पाणी इथे निघत आहे. तर अशा पद्धतीने 4 वेळा स्वच्छ पाणी घालून ही नाचणी इथे मी धुवून घेतली आहे. बघा आता याच्यामध्ये पुन्हा स्वच्छ पाणी घालायचं आहे. नाचणीमध्ये वाळूचे बारीक पांढरे आणि काळे खडे असतात, तर ते खडे आपल्या नाचणीमध्ये येऊ नये त्यासाठी ही नाचणी आपल्याला घोळवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी चाळणी घेतली आहे आणि आता अशा पद्धतीने घोळवून घोळवून ही नाचणी या चाळणीमध्ये आपण टाकणार आहोत. अशा पद्धतीने घोळून घेतल्यामुळे वाळूचे जे काळे आणि पांढरे खडे आहेत ते तळाशीच राहतात, नाचणीमध्ये येत नाहीत. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण नाचणी इथे मी घोळवून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता तळाशी वाळूचे काळे आणि पांढरे खडे जे आहेत ते तसेच राहिले आहेत. आता ही नाचणी पुन्हा या मोठ्या पातेल्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. ही नाचणी आपल्याला भिजत घालायची आहे, त्यासाठी ही नाचणी या पातेल्यामध्ये घालून घेऊया. नाचणी बुडेल इतकं भरपूर पाणी या पातेल्यामध्ये घालायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून 3 दिवस ही नाचणी आपल्याला भिजत घालायची आहे. पाणी भरपूर घालायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून 3 दिवस ही नाचणी भिजत घालूया. तर बघा 3 दिवसानंतर या नाचणीमध्ये जे पाणी आहे ते पाणी काढून टाकायचं आहे. या पाण्याला थोडासा आंबटसर असा वास येतो, तर आता हे पाणी काढून टाकायचं आहे आणि दुसऱ्या स्वच्छ पाण्याने नाचणी पुन्हा एकदा धुवून घ्यायची आहे. नाचणी मी दुसऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, पाणी निथळण्यासाठी या चाळणीमध्ये काढून घेतली. आता बघा नाचणी मोड येण्यासाठी आपल्याला 1 दिवस सुती कापडामध्ये बांधून ठेवायची आहे. अशा पद्धतीचा एक सुती कापड घ्या आणि यामध्ये ही भिजवून घेतलेली जी नाचणी आहे तिचं पाणी पूर्णपणे निथळलं की या सुती कापडामध्ये आपल्याला घट्ट अशी बांधून ठेवायची आहे. घट्टसर अशी याची पुरचुंडी आपण बांधून घेऊया, जेणेकरून या नाचणीला बारीकसर असे मोड येतील.
अशा पद्धतीने नाचणीची घट्ट अशी पुरचुंडी बांधून घ्यायची आहे आणि एक 24 ते 25 तासासाठी ही पुरचुंडी एका उबदार ठिकाणी ठेवून द्यायची आहे. तर बघा, पूर्ण दिवसभर म्हणजे 24 तास ही पुरचुंडी इथे मी बांधून ठेवलेली होती आणि आता आपल्याला नाचणीला एकदम बारीकसर असे मोड आलेले आहेत. नाचणीला खूप जास्त लांब मोड येत नाहीत, एकदम बारीकसर असे मोड आले की नाचणी आपल्याला सुकत घालायची आहे. नाचणी सावलीमध्येच सुकून घ्यायची आहे. नाचणी पूर्णपणे सुकली की गिरणीवरून याचा कोंडा सुटेल अशा पद्धतीने दळून आणायची आहे. नाचणी उन्हामध्ये अजिबात वाळत घालू नका. तर बघा, गिरणीवरून अशा पद्धतीचं पीठ मी या नाचणीचं दळून आणलं आहे. आता हे पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी एका पातेल्याला कापड बांधून घ्यायचं आहे, सुती आणि पातळ कापड, आणि या कापडाने आपण आता हे नाचणीचं पीठ गाळून घेणार आहोत. नाचणीचं पीठ कापडानेच गाळायचं आहे, म्हणजे यामधला सगळा जो कोंडा आहे तो निघून जातो. तर बघा, पीठ गाळल्यानंतर हा जो कोंडा निघतो हा कोंडा तुम्ही पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून गाळून घेऊ शकता. तर बघा, पूर्ण नाचणीचं पीठ इथे मी गाळून घेतलं आहे. अशा पद्धतीचं मस्त बारीकसर आणि मऊसर असं पीठ नाचणीचं इथे आपलं तयार आहे आणि हा जो आहे हा नाचणीचा कोंडा निघालेला आहे. आता पापड करण्यासाठी आपल्याला पीठ कुठल्याही एका भांड्याने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज व्यवस्थित येतो. तर आता पापडाचं पीठ शिजवण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण ज्या भांड्याने पीठ घेतलं आहे त्याच भांड्याने एक भांडं पाणी घेतलं आहे. एक भांडं पिठासाठी, एक भांडं पाणी. या पाण्याला खळखळून अशी उकळी काढून घेतली आहे. पाण्याला खळखळून उकळी आली की गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. इथे 1.5 चमचा मीठ मी टाकलं आहे, 2 चमचे पापड खार, अर्धा चमचा जिरे. जिरे कमीच टाकायचं आहे कारण जिऱ्यामुळे पापड चिरतात. 2 ते 3 चमचे पांढरे तीळ, छोट्या चमच्याने एक पाव चमचा हिंग आणि इथे मी एक मोठा चमचा लसणाची पेस्ट टाकली आहे. लसणाच्या पेस्टमुळे मस्त अशी चव येते पापडाला, पण तुम्हाला जर लसूण नसेल आवडत तर नाही टाकला तरी काही हरकत नाही. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये नाचणीचं पीठ टाकायचं आहे, पण पीठ डायरेक्टली न टाकता अशा पद्धतीने चाळणीने गाळून टाकायचं आहे, म्हणजे आपल्या पिठामध्ये अजिबातही गुठळ्या होत नाहीत. तर बघा, अशा पद्धतीने सगळं पीठ इथे मी चाळून टाकलेलं आहे. पीठ चाळून घेतल्यानंतर अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे आणि या पिठाला लाटण्याने छिद्र पाडायचे आहेत. लाटण्याने छिद्र पाडून घेतल्यामुळे खालचं जे उकळतं पाणी आहे ते पिठाच्या वरती येते आणि त्यामुळे पिठामध्ये अजिबातही गुठळ्या होत नाहीत. छिद्रे पाडून झाली की याच्यावरती झाकण ठेवून मीडियम ते स्लो गॅसवर 15 मिनिटे या पिठाला वाफ काढायची आहे. 15 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता जे खालचं उकळतं पाणी आहे ते पूर्ण पिठाच्या वरती आलेलं आहे. अशा पद्धतीने पाणी वरती आलं की आता लाटण्याने हे पीठ मिक्स करायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये अजिबातही गुठळ्या होत नाहीत.
बघा, लाटण्याने हे पीठ इथे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता लाटण्याने पीठ मिक्स करून घेतलं की पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून स्लो गॅसवर याला 15 ते 20 मिनिटे वाफ काढायची आहे. तर बघा, पीठ मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा 20 मिनिटे या पिठाला मी वाफ काढली आहे. म्हणजे पूर्ण पीठ शिजण्यासाठी आपल्याला टोटल 35 मिनिटे एवढा वेळ लागला आहे. बघा, आता पीठ व्यवस्थित शिजलं आहे. पीठ शिजलं आहे की नाही ते पाहण्यासाठी याच्या अशा पद्धतीने गोळी करून बघा. पीठ हाताला चिकटत नाही आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता हे पीठ गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे पीठ थंड झाल्यानंतर जर आपण याचे पापड केले ना तर ते पापड चिरतात, त्यामुळे पीठ थंड होऊ नये याची काळजी घ्या. आता हे पीठ मी या प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये टाकून व्यवस्थित असं मळून घेणार आहे एक 10 मिनिटे. पण तुम्हाला जर पीठ मळण्यासाठी पॉलिथिन नसेल वापरायची तर एखादा सुती कापड ओला करून घ्या आणि त्यामध्ये हे पीठ मळा. तर साधारण 10 मिनिटे हे पीठ मी अशा पद्धतीने लाटण्याने मळून घेणार आहे. तर 10 मिनिटे हे पीठ मी लाटण्याने व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. पीठ जेवढं चांगलं मळाल ना तेवढे चांगले आपले पापड येतात, अजिबातही चिरत नाहीत. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त मऊसर आणि लवचिक असं हे पीठ झालेलं आहे. बघा, खूपच मस्त आपलं पीठ इथे झालेलं आहे. कितीही ओढलं तरी मधामध्ये ते तुटत नाही. अशा पद्धतीने मस्त लवचिक आणि मऊसर असं पीठ करून घ्यायचं आहे. आता या पिठाचा आपण रोल करूया. पण जेवढ्या पिठाचा रोल करायचा तेवढंच पीठ पॉलिथिनच्या बाहेर काढा, बाकीचं पीठ व्यवस्थित झाकून ठेवा, म्हणजे ते थंड झालं नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने या पिठाचा मी रोल करून घेतल्यानंतर आपल्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या याच्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने याच्या लाट्या इथे मी करून घेतल्या आहेत. खूप लहानही नाही आणि जास्त मोठ्याही नाही, मध्यम आकाराच्या लाट्या इथे मी करून घेतल्या आहेत. आता ह्या लाट्यासुद्धा एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत, म्हणजे या थंड झाल्या नाहीत पाहिजेत. जोपर्यंत आपलं पीठ गरम आहे तोपर्यंतच हे पापड आपल्याला पटापट करून घ्यायचे आहेत. पापड इथे मी पुरी यंत्राने करणार आहे. पुरी यंत्राने पापड अगदी पटापट तयार होतात. अगदी 10 मिनिटांमध्ये आपण 100 पापड करू शकतो. पापड करण्यासाठी इथे मी पॉलिथिनचे 2 तुकडे कापून घेतले आहेत. याला तेल वगैरे काहीही लावायचं नाही. तेल लावल्यामुळे जर आपण पापड वर्षभर ठेवत असू तर याला एक प्रकारचा वास लागतो आणि मग ते पापड खावेसे वाटत नाहीत. तर बघा, अशा पद्धतीने पुरी यंत्र 2 वेळा प्रेस करून घ्यायचं. पापड जर थोडासा जाडसर वाटत असेल तर हाताने अशा पद्धतीने थोडासा पसरवून घ्या. अशाच पद्धतीने सगळे पापड मी इथे करणार आहे. तुमच्याकडे जर पुरी यंत्र नसेल तर पुरी यंत्र घेऊन घ्या. बघा, 300 ते 350 रुपयाला हे पुरी यंत्र मिळते, पण सगळ्या प्रकारचे पापड आपण याच्यामध्ये करू शकतो. पापड करणे खूपच सोपे जाते या पुरी यंत्रामध्ये. तर अशा पद्धतीने सगळे पापड इथे मी करून घेतले आहे. तेलाचा एकही थेंब आपण या पापड करताना वापरलेला नाही किंवा पिठामध्ये सुद्धा वापरलेला नाही आहे.
तर बघा, अशा पद्धतीने सगळे पापड आपण करून घेऊया. हे पापड आपल्याला सावलीमध्येच सुकवायचे आहेत. फॅनखाली सावलीमध्ये हे पापड आपण सुकवून घ्यायचे आहेत आणि नंतर एका टोपलीमध्ये भरून एक दिवसभर ती टोपली उन्हामध्ये ठेवायची आहे. तुम्ही इथे बघू शकता, अगदी सहज हे पापड या प्लास्टिकचे निघत आहे. त्याला तेलाचा थेंब वगैरे काहीही लावलेला नाही तरीही, कारण आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित शिजलं आहे आणि मळून मस्त मऊसर असं हे पीठ आपण करून घेतलं आहे. तर बघा, अशाच पद्धतीने सगळे पापड आपण करून घेणार आहोत. आणि नंतर फॅनखाली सावलीमध्येच हे पापड सुकवून घ्या. एका दुसऱ्या दिवशी टोपलीमध्ये भरून ही टोपली उन्हामध्ये ठेवा. तर बघा, अशा पद्धतीने एक दिवस फॅनखाली आणि दुसऱ्या दिवशी एक दिवसभर उन्हामध्ये हे पापड मी वाळवून घेतले. तुम्ही बघू शकता किती मस्त असे आपले पापड झाले आहेत आणि एवढ्या पिठाचे 200 ते 250 एवढे पापड तयार होतात. बघा, एकही पापड चिरलेला तुटलेला नाही आहे. तर आता हे पापड तळूनसुद्धा पाहूया. पापड तळण्यासाठी तेल मस्त कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आणि बघा, तेलामध्ये टाकल्याबरोबर आपला पापड अगदी 3 पट इतका फुललेला आहे. दुसरा पापडसुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते. पापड तळण्यासाठी तेल मस्त कडकडीत असं गरम करून घ्या. तेल जर थंड असेल तर मग पापड फुलत नाही. तर बघा, पापड किती मस्त असे फुलले आहेत, अजिबातही तेलकट झालेले नाहीत, शिवाय मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.